परीक्षा डबल करा डबल करा बहुजन मुक्ति पार्टी का जय मुल निवासी मी सारिका जवनजाळ बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडी जिल्हाध्यक्ष आमची अशी मागणी आहे की नीट परीक्षेमध्ये जो घोटाळा केलेला आहे केंद्र सरकारने नीट एक्झाममध्ये जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि एका एका विद्यार्थ्यांकडून जे श्रीमंतांचे मुलं आहेत त्यांच्या त्या लोकांनी पन्नास लाख रुपये घेतले आणि सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क मिळाले असं होऊ शकत नाही तर आमची मागणी आहे की नीट परीक्षा ही परत घ्या आणि पाचशे एकाहत्तर सेंटर हे हायजॅक केलेले आहेत हा खूप मोठा घोटाळा आहे केंद्र सरकारने याच्यावर विचार करावा आणि ही जे नीट परीक्षा आहे जे घोटाळा झालेला आहे या नीट परीक्षेमध्ये हे परत नीट परीक्षा घ्यावी ही आमची मागणी आहे नीट परीक्षेमध्ये जो घोटाळा गेलेला आहे हे परत नीट परीक्षा घ्यावी आणि जे विद्यार्थ्यांचे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई करून घ्यावी या नीट परीक्षेमध्ये आज बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं संपूर्ण भारतामध्ये नीट परिषद जो घोटाळा झालेला आहे या घोटाळ्याच्या विरोधात धरणे आंदोलन राज्य स्तरावर राष्ट्रीय स्तरावर होऊ घातलेलं आहे यामध्ये खास करून गोर गरीबाचे लेकर जे डॉक्टर की या क्षेत्राकडे वळतात त्या क्षेत्रामध्ये जर एवढा मोठा भ्रष्टाचार होत असेल इतका मोठा घोटाळा होत असेल तर गोर गरिबाच्या लेकरांनी डॉक्टर की क्षेत्राकडे वळायचं का नाही वळायचं असा गंभीर प्रश्न आज या भारतामध्ये निर्माण झालेला आहे जे गरिबाचे लेकर कष्ट काबाळ करून त्या ठिकाणापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतात आणि असे जर घोटाळे होत राहिले तर गरीबाच्या लोकांनी शिक्षण घ्यायचं का नाही घ्यायचं या शासनाने या ठिकाणी समोर येऊन सांगलं पाहिजे आणि काही हातात या देशाची हे जे काही सत्ता आहे मालमत्ता आहे यांची काही जहागीर नाही आहे हे युवकांचा प्रश्न आहे गोरगरीब जनतेचा प्रश्न आहे आणि डॉक्टर मध्ये जो आम्हाला जाण्याचा संविधानिक अधिकार जो या ठिकाणी दिला आहे हा अधिकार या ठिकाणी डावलला जात आहे पायमल्ली होत आहे संविधान द्रोह या देशामध्ये केला जात आहे अशा प्रकारच्या घटना होऊ नये यासाठी आम्ही युवक आघाडी महिला आघाडीच्या वतीनं बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं देशभरात तीव्र निषेध आणि हे धरणे प्रदर्शन आंदोलन करत आहोत आमची मागणी ही आहे की जो नीट परीक्षा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे त्याच्यात जो घोटाळा झालेला आहे हा घोटाळा थांबवण्यासाठी ही परीक्षा परत घेण्यात यावी आणि ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतलेली आहे कसरत केलेली आहे त्यांना पुन्हा संधी मिळावी जेणेकरून डॉक्टर की क्षेत्रावरचा कोणाचाही विश्वास या ठिकाणी उडणार नाही आणि लोकशाहीतील जे काही मुद्दे आहेत जे काही लोकशाही आहे याच्यावरचा कोणाचा विश्वास उडणार नाही याची गंभीरतेनं काळजी घ्यावी